नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
मी येतोय अंबरनाथ शहरामध्ये. सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सव मंडळ अंबरनाथ यांनी बुद्ध जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या भव्य प्रबोधनाच्या कार्यक्रमामध्ये व्याख्यानासाठी बुद्ध जयंती दिनी तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी मी व्याख्याता जगदीश ओहोळ आवर्जून उपस्थित राहतो. आपण सर्वांनीही मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहा. जय भीम, नमो बुद्धाय.
मी सुधाकर बर्वे, संयुक्त भगवान गौतम बुद्ध संयुक्त जयंती उत्सव मंडळाचा वतीने उद्या बुद्ध जयंतीचा पंचवीसशे शहाऐंशीवी जयंती इथं साजरी केली जाणार आहे या नगरपालिकेच्या ग्राउंडवरती. आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे जगदीश ओहोळ, सुप्रसिद्ध लेखक, ज्याने बाप माणूस नावाचं पुस्तक लिहिलं आहे आणि त्या पुस्तकाचा खूप खप आहे हल्ली आणि खूप प्रसिद्ध झालेलं आहे ते पुस्तक. आणि त्यांचं व्याख्यान आहे, त्यांना जो विषय आधुनिक लोकशाहीचे प्रणेते तथागत बुद्ध हा त्यांचा विषय आहे. आणि त्यानंतर इथे एक ऑर्केस्ट्रा देखील सादर केला जाणार आहे. त्या ऑर्केस्ट्रा आवाज महापुरुषांचा, सूरक्रांतीचा आवाज महापुरुषांचा हा प्रबोधनात्मक असा कार्यक्रम म्हणजे ऑर्केस्ट्रा देखील इथं आयोजित करण्यात आलेला आहे. तमाम बौद्ध बांधवांना माझी नम्र विनंती आहे की बौद्ध जयंतीच्या या उद्याच्या कार्यक्रमामध्ये त्याचप्रमाणे त्यानिमित्तानं निघ निघणारी जी मिरवणूक आहे त्या मिरवणुकीमध्ये शुभ्र वस्त्र परिधान करून सर्वांनी सहभागी व्हायचं आहे आणि त तथागताच्या प प्रती जे आपला आदरभाव आहे तो व्यक्त करायचा आहे. आणि या आणखीन एक वैशिष्ट्य या कार्यक्रमाचं, इथे श्यामदादा गायकवाड जे काही सर्व परिचित नेते आहेत, विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि बरेचशा क्रांतीच्या लढ्यामध्ये त्यांचा सहभाग आहे. फार दलित पॅन्थरपासून ते आज ताग आहेत. त्या श्याम श्यामदादांचा देखील गौरव, जीवन गौरव त्यांना पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर माझाही जीवन गौरव देऊन माझाही सन्मान करण्यात येणार आहे. तर आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त सहकुटुंब सहपरिवारी सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे, मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि मी आपणा सर्वांना जयंतीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि जो काही जीवन गौरव यांनी आता घोषित केलेला आहे मला आणि श्यामदादाला, यांचं देखील मी यांना देखील मी धन्यवाद देतो. जय भीम.
सर्वात प्रथम जय भीम. सर्वात प्रथम सर्वांना वैशाख पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही बुद्ध जयंती संयुक्त महोत्सव मंडळ यांच्या वतीनं गेले चार पाच वर्ष झाले लगातार अंबरनाथ शहरामध्ये बुद्ध जयंती साजरी करत आहोत. तर यावर्षीसुद्धा आम्ही बुद्ध जयंती साजरी करणार आहोत. तर बुद्ध जयंतीच्या निमि निमित्तानं तयारी आमची एक महिना झाले चालू आहे. सर्वात प्रथम मीटिंग बुद्ध जयंतीविषयक धम्मदीप बुद्ध विहारात या विहारात मीटिंग घेण्यात आली होती. त्या मीटिंगमध्ये कार्यकारिणी ठरली आणि त्या त्यामध्ये अध्यक्ष वगैरे सर्व कमिटी पदाधिकारी नेम नेमणूक करण्यात आली होती. आणि बुद्ध जयंतीची तयारी क म्हणजे करायचं विशेष म्हणजे सर्व पदाधिकाऱ्यांना कामं वाटून दिली आहेत, सर्वांची तयारी चालू आहेत. आणि इथे पण आता हे ग्राउंड जे आहेत अंबरनाथ नगर परिषदचं ग्राउंड, याच ग्राउंडवर मागे स्टेज स्टेजची तयारी चालू आहे. इथेच या याच ठिकाणीचा कार्यक्रम आपण साजरा करणार आहोत. या कार्यक्रम त्यानंतर ऑर्केस्ट्रा म्हणून बुद्ध जयंती भीम बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ही मिरवणूक आपण यामध्ये मिरवणूक पण सुद्धा ठरवलेली आहे. आम्रपाली बुद्ध विहार या विहारापासून बुद्ध जयंतीची मिरवणुकीची सुरुवात करणार आहे ती आणि त्यानंतर कार्यक्रम आपला नगर परिषदचं ग्राउंड आंबेडकर उद्यान इथे या का का जयंतीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी माझी सर्वांना आवाहन आहे की सर्व अंबरनाथवासियांना की या जयंतीमध्ये सर्वांनी पांढरे शुभ्र कपडे सा जयंतीमध्ये सामील व्हायचं आहे. सर्वांना जय भीम.
सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध आणि सर्व महापुरुष यांना विनम्र अभिवादन. सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सव दोन हजार चोवीस यांची जयंती तेवीस मे दोन हजार चोवीस सायंकाळी चार वाज सायंकाळी चार ते दहा वाजता भव्य मिरवणूक मार्ग आम्रपाली बुद्ध विहार, लुंबिनी विहार, धम्मदीप विहार, आंबेडकर नगर, मैत्री बुद्ध विहार, शिवाजी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी अंबरनाथ शहरात होत आहे. या जयंतीला अंबरनाथ शहरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी जशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पूर्ण भारतभर आणि अंबरनाथ शहरात मोठ्या थाटामाटात साजरी होते, त्याच पद्धतीनं ज्या बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध धम्म दिला त्या बुद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम आपणच कर, कर करणार आहोत. आणि त्यासाठी हा एक बुद्ध जयंतीचा उपक्रम आपण हा गेल्या सहा वर्षापासून अंबरनाथ शहरात मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात आपण साजरा करत असतो. आणि यावर्षी त्याच पद्धतीनं जास्तीत जास्त प्रमाणात कसा होईल याचे प्रयत्न आम्ही आज या कमिटीचे जयंत अध्यक्ष माननीय टपाल साहेब, भरत टपाल साहेब, तसेच पूर्ण कमिटी आणि मी अनिल गोपीचंद गजबे उपाध्य उपाध्यक्ष या नात्यानं सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाला मिरवणुकीच्या नंतर अंबरनाथ नगर परिषद या ठिकाणी ज जगदीश ओव्हाळ साहेब प्रबोधन होणार आहे. त्यानंतर सूर क्रांतीचा आवाज महापुरुषांचा हा प्रबोधनाचा कार्यक्रम पण होणार आहे आणि या कार्यक्रमाला सर्व बौद्ध उपासक उपा उपासिका आवर्जून या धम्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी उपस्थित राहतील अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि मी इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.